Shaurya Ranragini न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर. मालेगावात मोर्चेकरी आक्रमक, आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी, गेट तोडत न्यायालयात धडकले. सविस्तर वृत्तांत. विकृत मानसिकतेचा बळी ठरलेल्या डोंगराळे येथील 3.5 वर्षीय बालकेच्या निघृण हत्येच्या निषेधार्थ व हे कृत्य करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी शहरासह तालुक्यातील विविध शैक्षणिक, सामाजिक, राजकीय संघटनांकडून या घृणास्पद घटनेचा निषेध करण्यासाठी आज मालेगावमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला मालेगावकरांनी उदंड प्रतिसाद दिला. या बंद दरम्यान मोर्चेकऱ्यांकडून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. पण या जनआक्रोश मोर्चाला आंदोलनाकडून हिंसक वळण लागले. मोर्चेकऱ्यांनी यावेळी मालेगाव न्यायालय परिसरात घुसण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणातील आरोपी आज कोर्टात हजर करण्यात येणार होती. मात्र प्रचंड जनक्षोभ, लोकांचा संताप यामुळे मालेगाव शहरातील वातावरण तापले आहे. या घटनेचा निषेध काढण्यासाठी काढण्यात आलेल्या मोर्चाला गालबोट लागले आहे. चिमुकल्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला आमच्या ताब्यात द्या, त्याला जाहीर फाशी द्या अशी प्रत्येकाची मागणी असून मालेगाव कोर्टाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. चिमुकलीचा बदला फाशीच अशा घोषणा यावेळी संतप्त आंदोलकांकडून देण्यात आल्या. या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. हा मोर्चा संपल्यानंतर परिसरात जमलेला जमाव अचानक आक्रमक झाला, ज्यानंतर या जमावाने मालेगाव न्यायालयात शिरकाव करत न्यायालयाच्या आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त जमावाकडून न्यायालयाचे गेट तोडण्याचा प्रयत्न झाला. हा मोर्चा संपल्यानंतर परिसरात जमलेला जमाव अचानक आक्रमक झाला, ज्यानंतर या जमावाने मालेगाव न्यायालय परिसरात शिरकाव करत न्यायालयाच्या आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. यावेळी संतप्त जमावाकडून न्यायालयाचे गेट तोडण्याचा प्रयत्न झाला. मालेगावात संतप्त मोर्चेकरी आक्रमक, आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी, गेट तोडत न्यायालयात धडकले. दरम्यान यावेळी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जमावाला न्यायालय परिसरातून बाहेर काढले. मात्र तरीही लोकांचा संताप कायम असून हातात निषेधाचे फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करत आंदोलकांनी न्यायाची मागणी केली. निष्पाप मुलीच्या हत्येनंतर संपूर्ण मालेगावमध्ये दुःखाचे आणि संतापाचे वातावरण असून मुलीला न्याय द्या, आरोपीला फासावर चढवा, तोपर्यंत आमच्या मनाला शांती मिळणार नाही असाच गावकऱ्यांचा आक्रोश पाहायला मिळाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर.